ladki bahin yojana या योजनेच्या विषयी आज बऱ्याचशा लाडक्या बहिणीने सकाळपासून आपल्या व्हिडिओची देखील वाट पाहिली असेल की आज व्हिडिओ का नाही आला वगैरे वगैरे. परंतु तुम्हाला नेहमी माहीत आहे, आत्तापर्यंत जर तुम्ही रेकॉर्ड जर चेक केला आपल्या चॅनलचं तर तुम्हाला सर्वात अगोदर हप्त्याचे वितरण झाल्याची ऑफिशियली खात्रीलायक माहिती आपल्या चॅनलला दिलेली आहे. जर हप्त्याचं वितरण सुरू झालं असतं तर मी सकाळी सकाळीच तुम्हाला वितरण झाल्याच्या नंतर पहिल्यांदा खात्रीलायक अपडेट दिली असती, परंतु वितरण सुरू झालेलं नाही, त्यामुळे कुठल्याही पद्धतीची तशी न्यूज आलेली नाही. तुमच्यापैकी बऱ्याचशा लाभार्थ्यांना असं वाटलं असेल की आज व्हिडिओ का नाही आला, पटकन का टाकला नाही. जर वितरण झालं असतं तर मी ऑब्व्हियसली व्हिडिओ टाकला असता, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. म्हणजे वितरण सुरू झालं रे झालं तर तुम्हाला पहिला व्हिडिओ येईल आपला, त्यामध्ये तुम्ही वाटल्यास यावेळेस पण तुम्ही चेक करू शकता सर्वात पहिल्यांदा तुम्हाला कोण अपडेट देत आहे वितरण सुरू झाल्याची. सध्या वितरण सुरू झालं नाही. आज तारीख किती आहे? तीस एप्रिलची तीस तारीख आहे आणि एप्रिलचा महिना आजच्याने संपलेला आहे. आणि आपण पाहिलं की अक्षय तृतीयेला जे पैसे मिळणार पैसे मिळणार अशा प्रकारचे विधान हे स्वतः तुम्हाला माहिती आहे की जे काही म्हणजे महत्त्वाचे व्यक्ती आहेत तर त्यांच्याकडनं पण करण्यात आलेले होते की महिन्याच्या अगोदर वितरण होणार आणि बरेचशा म्हणजे जे काही मान्यवरांच्या द्वारे वितरण झालेले, पण काही कारणं आहेत तर ते कारणं पण आपण समजू शकतो. परंतु एक गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून मला आता जी मांडायची आहे ती तुम्हाला सांगतो आहे की माझं असं मत आहे की प्रत्येक महिन्याची एक तारीखच फिक्स असावी. प्रत्येक महिन्याची जी आहे एक तारीख फिक्स्ड असायला पाहिजे. म्हणजे ठराविक तारीख जर असेल तर बऱ्याचशा ज्या लाभार्थी आहेत, ज्या लाडक्या बहिणी आहेत, तर त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. बाकी जे काही त्यांचे राहिलेले जे काही प्रश्न असतात, जे समस्या असतात, तर मी तुम्हाला त्या संदर्भात अपडेट तर वेळोवेळी देणारच आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कुणाच्याही मनामध्ये थोडीफार पण तीळ मात्र पण शंका नसायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला जे काही म्हणायचं आहे की आज आपण जे वाट पाहत होतो की आज तरी किमान येतील, तीस तारीख आहे, शेवटचा महिना आहे, कारण महिना अगोदर महिना संपायच्या अगोदर लाभ मिळतो वगैरे वगैरे वगैरे, परंतु काही परिस्थितीचा विचार करून आपण काही गोष्टी समजू पण शकतो. पण तरी देखील एक गोष्ट मात्र, जरी आपल्याला ह्या महिन्याला जर का अशा प्रकारची गोष्ट घडली असेल तर ठीक आहे, परंतु येणाऱ्या महिन्यामध्ये प्रत्येक महिन्याची जी आहे एक निश्चित जे तारीख तारीख जी आहे म्हणजे एक ठराविक डेट ही निश्चित केलेली असावी, जेणेकरून बऱ्याचशा लाभार्थ्यांना जे आहे त्यांचा लाभ जो आहे कोणत्या तारखेला येणार आहे हे त्यांना ऑलरेडी माहीत असेल किंवा ते त्यांना कळेल. त्यामुळे काय होईल आणि त्या संदर्भात जे आहे बघा बाकीच्या काही गोष्टी असतात वगैरे ज्या काही या योजनेच्या संदर्भात आपल्या चॅनलवर हजारोच्या संख्येत मी लाभार्थ्यांना रिप्लाय केलेले आहेत, त्यांचे छोटे छोटे प्रश्न सोडवलेले आहेत, मग ते वेगवेगळ्या माध्यमातून सोडवण्याचा प्र जे आहे प्रयत्न केलेला आहे. पण आपण जास्त वरचढ किंवा जास्तच वर आपण जे आहे आव आणल्यासारखं दाखवत नाही, ही वेगळी बाजू आहे. परंतु एक खूप महत्त्वाची गोष्ट जी मला आज जाणवती आहे की प्रत्येक महिन्याची जी आहे एक तारीख निश्चित असायला पाहिजे. आणि असं बऱ्याचशा लाभार्थ्यांना पण वाटत असेल की सर एक तारीख निश्चित असायला पाहिजे, मग ती कोणतीही असो.
कोणतीही एक तारीख असो, कारण की बघा आता काही ठिकाणी जरी योजनेला तारीख निश्चित असल्या, आता उदाहरणासाठी सांगतो आहे संजय गांधी निराधार योजनेच्या बाबतीत बघा जवळपास त्या काल एकोणतीस तारखेला पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना पैसे मिळाले. मग आपण जे आहे त्या योजनेच्या संदर्भात त्या योजनेच्या संदर्भात इतर योजनेच्या संदर्भात जे अपडेट जे आहे त्या पण आपण देऊ शकतो. त्या संदर्भात पण त्यांना गरज असते, कारण त्या लाभार्थ्यांना आणखी कळत नाही की त्यांना खरंच पैशाचं वितरण झालेलं आहे का सुरू वगैरे वगैरे बऱ्याचशा काही गोष्टी आहेत. तर त्या आपल्या चॅनलवर इथून पुढे जे आहे त्या गोष्टी दिसणार आहेत. परंतु आपल्या चॅनलची खासियत ही फक्त आणि फक्त प्रामाणिकपणा आहे, या व्यतिरिक्त काही नाही. अपडेट हे आपण देतच असतो, तुमचे प्रश्न तर सोडवणार ती वेगळी बाजू झाली. परंतु यासोबतच माझी जी जी काही एक इच्छा आहे किंवा जी विनंती आहे सरकारला की एक तारीख फिक्स्ड करून टाका. एक तारीख जर फिक्स्ड केली ladki bahin योजनेची तर यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फायदा होऊ शकतो. हालाकी कधी कधी त्याच तारखेला समजा उदाहरणासाठी सरकारने फिक्स्ड जरी केली तर त्याच तारखेला वितरण होईल अशी काही शाश्वती नसते, काही टेक्निकल कारण येऊ शकतं, काही पण अडचण येऊ शकतं. आणि असेच बऱ्याचशा योजनेच्या बाबतीत घडलेलं आहे. वेगवेगळ्या राज्यामध्ये काही राज्यांमध्ये तारीख फिक्स आहे, काही राज्यांमध्ये नाही. त्यामुळे फिक्सच होईल तारीख यामध्ये शाश्वती जरी कमी असली मात्र जे आहे असा प्रयत्न जर केला तर माझ्यामते बऱ्याचशा लाडक्या बहिणींना फायदा होईल. कारण की आज आपण अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताला आपण पाहिलं, वाट पाहिली आपण बऱ्याचशा लाडक्या बहिणीने वाट पाहिली की आज तीस तारीख होती एप्रिलची, आता येतील मग येतील वगैरे वगैरे वगैरे. परंतु एक गोष्ट तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी इथे आवर्जून सांगू इच्छितो आहे, कोणीही तीळ मात्रही शंका मनामध्ये आणायची नाही, आपल्याला लाभ हा मिळणार आहे. त्याबद्दल मी म्हणतोय तुम्हाला एक तीळ मात्रही शंका तुमच्या मनामध्ये घेता कामा नये, कारण की थोडासा लाभ इकडे तिकडे जर झाला तर याचा अर्थ असा नाही की लाभ मिळणारच नाही वगैरे वगैरे, आता खूपच डिले होतो काय, सरकार लाडक्या बहिणीला विसरलं काय वगैरे वगैरे काही लोक कमेंट्स करतात. परंतु तुर्तास तुम्हाला इथे सांगू इच्छितो आहे की तसं काहीही तुम्ही मनामध्ये निगेटिव्ह विचार आणण्याची गरज नाही. नक्कीच आपल्याला हा हप्ता जो आहे आता जरी आता ऑब्व्हियसली आता मेमध्ये जाणार आहे त्यात काही शंकाच नाही आहे, परंतु मेच्या कोणत्या तारखेला परत काय त्याच्यावरच आपण म्हणजे या तारखेला त्या तारखेला आज येणार उद्या येणार मग असं समजलं, त्यामुळे गोंधळ उडतो. आणि त्यामुळेच मी सांगतोय की एक फिक्स्ड तारीख असावी जेणेकरून बऱ्याचशा लाभार्थ्यांना फायदा होईल. जसं की बघा आदितीताई तटकरे ह्या नेहमी आपल्या या योजनेच्या संदर्भात सतर्क असतात आणि सक्रिय असतात आणि त्या ladki bahin योजनेला आतापर्यंत त्यांनी जे आहे त्या गोष्टींना त्या फॉलो पण केलेलं आहे. पण महिन्याच्या अगोदर लाभ मिळेल अशा प्रकारचं त्यांनी पण विधान केलं होतं, परंतु परिस्थितीचा विचार करता आपण पण काही गोष्टी समजू शकतो. अक्षय तृतीया आज होता आणि आज बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही असं पण ऐकलं असेल वितरण सुरू झालं वगैरे वगैरे. आपल्या चॅनलला पण बरेचशा कमेंट्स आले, सर सांगा सर सांगा आज वितरण झालं का, तर तुम्हाला क्लिअर कट झालं असेल की मी या व्हिडिओच्या माध्यमातून हे तर तुम्हाला क्लिअर केलं की अक्षय तृतीयाला वगैरे या महिन्याचं वितरण सुरू झालेलं नाही. तर हे वितरण ऑब्व्हियसली मे महिन्यामध्ये फर्स्ट वीकमध्येच होऊन जाईल, त्यात काही तुम्ही जास्त काही चिंता करू नका. परंतु प्रत्येक महिन्याची जर एक तारीख जर फिक्स्ड असेल तर त्याचा प्रचंड फायदा होईल, बऱ्याचशा लाभार्थ्यांना त्याचा फायदा घेता येईल, हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आज जर वितरण झालं नसेल तर कोणीही काहीही काळजी करायची गरज नाही, नक्कीच येणाऱ्या टायमामध्ये आपल्याला लवकरच वितरण होईल. त्याबद्दल आपण जे आहे या प्रकारची जी काही गोष्ट आहे म्हणजे जी विनंती आहे सर्व लाडक्या बहिणीच्या वतीने पण आणि सर्व लाडक्या बहिणीने पण, त्यांच्याही मनामध्ये जो मुद्दा आहे तो म्हणजे फिक्स्ड तारीख असावी. हालाकी आता फिक्स्ड तारीख कधी होईल, काय होईल वगैरे यावर नक्कीच सरकार येणाऱ्या टायमामध्ये विचार करेल आणि त्याबद्दल त्या पद्धतीने जे आहे चांगला निर्णय, सकारात्मक निर्णय घेईल. परंतु एप्रिलच्या दहाव्या हप्त्याबद्दल एप्रिल महिन्यामध्येच आजच नाही मिळाला म्हणून सर आता मला माझ्या मनात शंका आली आहे वगैरे वगैरे असं जर कुठल्याही प्रकारचा तुमच्या मनामध्ये विचार प्रवाह येत असेल तर त्याला बाजूला ठेवा. शेवटी हमेशा एक म्हणजे त्याच तारखेला होणार, असंच होणार, तसंच होणार एवढं निश्चित जे आहे अशा गोष्टी कधी कधी घडत नाहीत. काही काही गोष्टीला कारणं असतात, ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. तुर्तास तेवढं मला माहिती आहे, तेवढं जे आहे लाडक्या बहिणी तेवढ्या सुज्ञ आहेत, तेवढ्या त्या समजून घेऊ शकतात. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल, पण फिक्स्ड तारीख सरकारने करावी इथून पुढच्या तरी महिन्याला, म्हणजे आता येणारे जे महिने आहेत तर त्यासाठी फिक्स्ड तारीख करावी अशी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आणि विशेषतः करून सरकारला विनंती आहे. तुर्तास या व्हिडिओबद्दल काही तुम्हाला जर का प्रश्न असेल, काय असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.